जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भवानी माता यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या दहिवडी मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये भावाभावात लढत पाहायला मिळाली. मथुर विरुद्ध बकासूर या दोन गाड्यांमध्ये लढत झाली आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व कारुंडेकरांचा चिक्या या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर आणि चिक्या फायनलसाठी पात्र होतात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
कसं आहे कसं आहे
तासातले तासात लागले या मागणं.
आनंद साजरा करा, परंतु लक्षात घ्या, आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही, कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते.
या दोघांचा इतिहास आहे.
दोघं जेव्हा एका जुकाडात आले तवा तवा या दोघांनी इतिहास घडवलाय असा बकासूर आणि चिक्या आता सुद्धा या मैदानामध्ये फायनल साठी पात्र ठरलेत. फक्त काही क्षणाचा अवधी फायनलच्या फेऱ्यासाठी.
आता सुंदर गाडी पळाली बकासूर आणि चिक्याची सुंदर.